तर त्या पालकमंत्र्यांना म्हणावा, तुमच्या बापाला विचारा, तुमच्या बापाचं हे पाप आहे. rashtravadi पुरस्कृत अपक्ष उमेदवार या ठिकाणी दिला गेला. तटकरे परिवारच असा आहे. मी घाबरलो नव्हतो तटकरेंना त्या ठिकाणी. ते पडल्यानंतर तात्काळ भेटायला सुनील तटकरेंना त्या ठिकाणी गेलो. त्यांचं नावही त्या ठिकाणी घेणार नाही, तर मला एवढा त्यांचा तिटकारा आलेला आहे त्या ठिकाणी की मी काटावर पास झालेलो नाही. तर हा राष्ट्रवादीचाच उमेदवार त्या ठिकाणी अपक्ष दिलेला होता, त्याला सगळं आर्थिक बल पण देण्याचं काम केलं. मी तर या मतदारसंघामध्ये 5700 मतांनी निवडून आलेलो आहे. या ठिकाणी अशा लोकांना सत्तेमध्ये सहभागी करून घेतलं नाही पाहिजे. तुमचे आमदार जे निवडून आलेले आहेत ते काटावर पास झालेले आहेत, परंतु एक आमदार असणारा पालकमंत्री करणं हे आम्हाला मान्यच नाही. या मतदारसंघामध्ये महेंद्र थोरवेंचा जो विजय झालेला आहे तो सुनील तटकरेंचा पराभव आहे.
विजयी झाल्यानंतर पहिला दौरा त्यांनी तांबाटी ग्रामपंचायतीमध्ये काढलेला आहे. त्याचं कारण पण तसंच आहे. या खालापूर ग्रामीणमधून सर्व प्रकारचं मतदान होत असताना खिरकंडी आणि तांबाटी नंबर 1 चे बूथ खालापूर तालुक्यात राहिले होते, म्हणून पहिला प्राधान्य ह्या नागरी सत्काराला तांबाटी ग्रामपंचायतीने जो आमंत्रण केलं आहे त्यासाठी आमदार साहेब या ठिकाणी आलेले आहेत. तर येताना आपली विकास पर्व 2 भविष्याची आपली दिशा काय असावी किंवा आपलं हा मतदारसंघ पुढे घेऊन जाताना आपलं नेमकं नियोजन काय असावं आणि तुमच्याशी सर्वांशी हितगुज करावं यासाठी आमदार साहेब या ठिकाणी आलेले आहेत. मी सर्व पत्रकार बांधवांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि आमदार साहेबांना विनंती करतोय आपण पत्रकार परिषद सुरू करावी.
उपस्थित सर्व पत्रकार बंधूंचं आजच्या पत्रकार परिषदेमध्ये या ठिकाणी स्वागत करतो. खरं तर 23 तारखेचा संपूर्ण महाराष्ट्राचा ऐतिहासिक निकाल आपण साऱ्यांनी विधानसभेचा पाहिला. महायुतीला घवघवीत यश हे संपूर्ण राज्यातून मिळालेलं आहे आणि आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या लाडक्या सगळ्या बहिणींचे भाऊ म्हणून त्यांना संपूर्ण महाराष्ट्राने महायुतीला जो कौल दिला तो आपण साऱ्यांनी पाहिलेला आहे. raigad जिल्ह्यामध्ये सुद्धा महायुतीला घवघवीत यश हे संपूर्ण raigad जिल्ह्यामध्ये या ठिकाणी मिळालेलं आहे. माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा, या मतदारसंघामध्ये सुद्धा शिवसेना महायुतीचा भगवा या ठिकाणी फडकलेला आहे.
मी संपूर्ण मतदारसंघातील जनतेचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की आपण साऱ्यांनी karjat असेल, नेरळ असेल, खोपोली असेल, माथेरान असेल, खालापूर असेल, या साऱ्या karjat मतदारसंघातील या शहरांनी खऱ्या अर्थाने विकासाला प्राधान्य दिलेलं आहे. हे या मतदारसंघाच्या निकालावरून स्पष्ट झालेलं आहे. संपूर्ण मतदारसंघाचा विकास करत असताना चारही बाजूंनी आपण विकासाला प्राधान्य दिलेलं होतं आणि म्हणून नेरळ शहर, karjat शहर, खोपोली शहर, खालापूर नगरपंचायत, माथेरान शहर असेल, या साऱ्या ठिकाणी आपल्याला घवघवीत यश त्या ठिकाणी मिळालेलं आहे आणि म्हणून हा विजय आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मिळालेला आहे. आणि म्हणून मी या मतदारसंघातील जनतेचे जाहीर आभार या ठिकाणी मानतो. माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी Shiv Sena, Bharatiya Janata party, RPI, mahayutiच्या या तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे काम या मतदारसंघामध्ये या ठिकाणी केलेलं आहे. हे काम करत असताना सगळे कार्यकर्ते एक दिलाने या निवडणुकीला सामोरे गेले. ही निवडणूक थोडीशी वेगळ्या पद्धतीने या मतदारसंघामध्ये झाली. 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीला आम्ही सामोरे गेलेलो होतो. त्यावेळेस सुद्धा Shiv Sena, Bharatiya Janata party, RPI अशी mahayuti होती आणि या mahayutiचे शिवसेना एक संघ होती. आणि आता ह्या वेळेस मात्र शिवसेना दोन भागामध्ये विभागलेली असताना ही निवडणूक जे अलायन्समध्ये असणारा घटक पक्ष rashtravadi हे मात्र आपल्यापासून अलायन्स असताना सुद्धा या ठिकाणी Shiv Sena, Bharatiya Janata party, RPI, Rashtravadi अशी mahayuti असताना सुद्धा या ठिकाणी rashtravadi पुरस्कृत अपक्ष उमेदवार या ठिकाणी दिला गेला आणि त्या माध्यमातून या निवडणुकीला ते सामोरे गेले. आणि हे सारं आपण संपूर्ण maharahshtraने raigad जिल्ह्याच्या सगळ्याच माझ्या जनतेने या ठिकाणी पाहिलं. आज आपण पुन्हा एकदा karjatला सकाळी काहीतरी त्या ठिकाणी जे अपक्ष उमेदवार sudhakar ghare उभे होते ते पडल्यानंतर तात्काळ भेटायला सुनील तटकरे त्या ठिकाणी गेले. आणि मी वेळोवेळी जे तुम्हाला सांगत होतो, सत्य परिस्थिती होती की mahayuti असताना सुद्धा जाणीवपूर्वक या ठिकाणी महायुतीशी सुनील तटकरे यांनी केलेली ती गद्दारी होती, हे मी वारंवार वारंवार आपल्याला सगळ्यांना प्रेसच्या माध्यमातून सांगत होतो आणि ते पुन्हा एकदा सत्य झालेलं आहे. आणि आज त्यांचं ते रूपसुद्धा आपल्याला सगळ्यांसमोर त्या ठिकाणी आलेलं आहे. आजच त्यांनी त्या ठिकाणी तशा स्टेटमेंटसुद्धा केलेलं आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने महायुतीमध्ये राहून सुद्धा महायुतीशी प्रतारणा करण्याचं काम सुनील तटकरे यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून मी वरिष्ठांकडे आम्ही तिन्ही आमदारांनी या संदर्भात तक्रारसुद्धा आम्ही त्या ठिकाणी आमचे शिंदे साहेबांकडे आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. वरिष्ठ याच्यावरती जो काय योग्य निर्णय घ्यायचा त्या संदर्भात निर्णय नक्कीच त्या ठिकाणी घेतील. परंतु आम्ही आमचं काम जनतेने आम्हाला निवडून दिलेलं आहे, जनतेने विकासाला प्राधान्य दिलेलं आहे, जनतेने आम्हाला कौल दिलेला आहे आणि त्यामुळे टप्पा 1 मध्ये आम्ही जो या मतदारसंघाचा विकास केलेला आहे, टप्पा 2 मध्ये विकास पर्व 2 मध्ये आम्ही विकासाला अधिक गती देण्याचं काम पुढील काळामध्ये करणार आहोत. या मतदारसंघाचा शाश्वत विकास व्हावा या दृष्टीने आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू. पुन्हा एकदा राज्यामध्ये शिवसेना महायुतीचं सरकार राज्यामध्ये आलेलं आहे, त्यामुळे आपल्याला चांगल्या पद्धतीने पुन्हा एकदा या मतदारसंघाचा भरीव विकास आपल्याला करता येईल. आणि ही दूरदृष्टी ठेवून karjat मतदारसंघ खालापूर असेल, ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री आहे, ही इंडस्ट्रीला आता नव्याने आपण जे काय आता MIDCच्या माध्यमातून 1200 हेक्टर जागा आम्ही ॲक्विशन या ठिकाणी केलेली आहे, त्या ठिकाणी नव्याने इंडस्ट्री आपण उभारून या मतदारसंघातील बेरोजगारीचा जो प्रश्न आहे, स्थानिकांना त्या ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे, स्थानिकांना त्या ठिकाणी नोकरी व्यवसाय मिळाला पाहिजे, या दृष्टीने आपण भविष्यकाळामध्ये या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आणि म्हणून या सरकारच्या माध्यमातून पुढील काळामध्ये भरीव काम, भरीव निधी आणण्याचं काम हे आम्ही या मतदारसंघामध्ये करू, जेणेकरून जनतेने आमच्यावर जो विश्वास दाखवलेला आहे तो विश्वास पुन्हा एकदा सार्थ ठरवण्याचं काम आम्ही सर्व महायुतीचे कार्यकर्ते एकत्रपणे या ठिकाणी येऊन करू. आम्ही आदरणीय माजी आमदार सुरेश भाऊ लाड हे भारतीय जनता पार्टीचे काम करत आहेत, भारतीय जनता पार्टी असेल, RPI असेल आणि शिवसेना अशी एकत्रपणे येऊन आम्ही या मतदारसंघाचा विकास हा भविष्यकाळामध्ये अधिक गतिमान करण्याचं काम हे आम्ही या ठिकाणी करू, असं आपल्याला या ठिकाणी सूचित करतो.
साहेब, माजी पालकमंत्री आदिती तटकरे यांनी आपल्यावरती टीका करताना असं वाक्य वापरलंय की आधीच महेंद्र थोरवेंनी विजयाचं आत्मपरीक्षण करावं, ते काठावर पास झालेत. जर का काठावर पास झाले नसते तर मग आमची ताकद काय ती पाहिली असती. या टीकेकडे कसं बघता?
खरं तर आपण राज्याचा निकाल आतापर्यंत आपण जर पाहिला तर नाना पटोले असतील, त्याच्यानंतर आमचे मंदाताई म्हात्रे असतील, त्यांच्याच राष्ट्रवादीचे असणारे 1100 मतांनी निवडून आले दिलीप वळसे पाटील, रोहित पवार, हे जवळजवळ 500, 400, 1000, 1100 मतांनी निवडून आलेले आहेत. आणि हे आपण पाहिलेलं आहे आतापर्यंत. दिलीप वळसे पाटील तर कित्येक वर्ष राजकारणामध्ये आज आहेत. तर ह्यावेळची ही निवडणूकच अशा पद्धतीने झालेल्या काही मतदारसंघात झालेल्या होत्या आणि ते 1000, 1200, 1100, 800, 400 अशा मतांनी, 200 मतांनी सुद्धा निवडून आलेले आपण आमदार त्या ठिकाणी पाहिलेले आहेत. मी तर या मतदारसंघामध्ये 5700 मतांनी निवडून आलेलो आहे. ह्या मतदारसंघामध्ये 2019चा माझा जो लीड होता तो 18,000 मतांनी होता, परंतु शिवसेना एक संघ होती. परंतु ह्या वेळेस या मतदारसंघामध्ये शिवसेनेने जवळजवळ 48,800 मतं, 49,000 मतदान शिवसेनेने उबाठाने या ठिकाणी घेतलेलं आहे. आणि ते घेतलेलं असताना सुद्धा या ठिकाणी ही निवडणूक तिरंगी लढत झाली आणि याच्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं मतदान हे शिवसेना महायुतीला झालेलं आहे, हे आपल्या लक्षात त्या ठिकाणी येईल. आणि म्हणून ही जी ह्या मतदारसंघामध्ये जो काय मी निवडून आलेलो आहे आणि जे काय आता वक्तव्य श्रीवर्धनच्या त्या आमदारांनी त्या ठिकाणी केलेलं आहे, त्यांचं नावही त्या ठिकाणी घेणार नाही, कारण मला एवढा त्यांचा तिटकारा आलेला आहे त्या ठिकाणी. त्यामुळे त्यांनी जे काय वक्तव्य त्या ठिकाणी केलं, मी काटावर पास झालेलो नाही, मी 5700च्या मताधिक्याने निवडून आलेलो आहे. तुमचे आमदार जे निवडून आलेले आहेत ते काटावर पास झालेले आहेत, जे 1100, 1200, 200, 800 मतांनी निवडून आलेले आहेत. हां, परंतु माझं मताधिक्य जे काय घडलेलं आहे हे मताधिक्य घटवण्याचं काम mahayuti या ठिकाणी असताना सुद्धा राष्ट्रवादीने अपक्ष उमेदवार या ठिकाणी दिला गेला आणि त्या ठिकाणी अशा पद्धतीने छुप्या पद्धतीने मला पाडण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. माझं मताधिक्य जे घटलेलं आहे ना, ते त्या पालकमंत्र्यांना म्हणावा, तुमच्या बापाला विचारा, तुमच्या बापाचं हे पाप आहे की माझं जे मताधिक्य घटलेलं आहे ते तुमच्या बापाने या मतदारसंघामध्ये केलेलं पाप आहे, त्यामुळे माझं मताधिक्य घटलं. परंतु मी काटावर पास झालेलो नाही, मी 5700 मताच्या लीडने निवडून आलेलो आहे.
तटकरे पुन्हा एकदा ते सुरुवातीपासून तुम्हाला म्हणतात की मी लक्ष देत नाही किंवा तुम्ही निग्लेक्टेड आहात. आज पुन्हा एकदा दिल्लीमध्ये त्यांनी सेम उच्चार केलेला आहे की थोरवे हे निग्लेक्टेड आहे. कसं बघताय?
थोडक्यात तटकरे तुमच्या विरोधात का बोलत नाही?
सुनील तटकरेंना माहिती आहे की त्यांनी शिवसेना महायुतीशी गद्दारी केलेली आहे आणि ते एका rashtravadi पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि ते असताना सुद्धा त्यांनी अशा पद्धतीचं कृत्य करणं हे वरिष्ठांना पण ह्या गोष्टीची कल्पना आलेली आहे. शिंदे साहेबांना आलेली आहे, fadanvis साहेबांना सुद्धा याची कल्पना आलेली आहे, अजितदादांना सुद्धा कल्पना ह्या गोष्टीची आलेली आहे. त्यामुळे आज जे काय ते बोलत आहेत त्या ठिकाणी की मला त्या गोष्टी मी निग्लेक्ट करतोय, अरे तुम्ही चूक केलेलीच आहे ना, ती कबूल करता, ती सगळ्यांसमोर आलेली आहे, ती सगळ्यांसमोर सत्य समोर आलेलं आहे ना. हा राष्ट्रवादीचाच उमेदवार त्या ठिकाणी अपक्ष दिलेला होता, त्याला सगळं आर्थिक बल पण देण्याचं काम केलं, प्रशासन सगळं हाताळण्याचं काम केलं, सगळं काम सुनील तटकरे या ठिकाणी आणि त्याचा परिवार या ठिकाणी करत होते. त्यामुळे त्यांनीच हे केलेलं आहे. सुनील तटकरेंनी महायुतीमध्ये राहून महायुतीशी प्रतारणा करून त्या ठिकाणी गद्दारी करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे.
साहेब, आदिती तटकरे पालकमंत्री असणं हे जिल्ह्यातील तिन्ही शिवसेनेच्या विधानसभा मतदारसंघाला घातक आहे की फक्त karjat खालापूरला घातक?
नाही, कसं आहे की बघा, आदिती तटकरे सुरुवातीला पालकमंत्री होत्या, त्यांना आम्ही पालकमंत्री झाल्यानंतर पण आम्ही ॲक्सेप्ट केल्या होत्या.
तुम्ही काय विरोध काय तुमचा?
जर उद्धव साहेबांनी त्यांना त्यावेळेस पालकमंत्री केले तर आम्ही बरोबर घेतलेले होत्याच, आम्ही एकत्रपणे काम करत होतो. परंतु त्यांनी फक्त स्वतःचा विकास त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला, कोणत्याही आमदारांना विश्वासात घेण्याचं काम त्या काळात त्या ठिकाणी केलं नाही. हे काय सुनील तटकरेंनी सुद्धा केलं नाही. आणि मी हे तुम्हाला जाहीरपणे सांगतो की ते त्यांचं ते तटकरे परिवारच असा आहे का ह्यांचा फक्त स्वतःचा स्वार्थ त्या ठिकाणी असतो, म्हणून आमचा त्या ठिकाणी विरोध आहे. आम्हाला सामूहिक विकास व्हायला पाहिजे, जिल्ह्याचा विकास व्हायला पाहिजे, हा दूरदृष्टी ठेवून असणारं नेतृत्व आमच्याबरोबर पालकमंत्री म्हणून असावं आणि म्हणून आमचा त्या गोष्टीला विरोध त्या ठिकाणी आहे की त्यावेळेस त्यांना एकदा संधी दिलेली होती, परंतु त्या संधी दिली असताना त्यांनी चुकीच्या पद्धतीने संपूर्ण जिल्ह्यामध्ये शिवसेनेला दाबण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आजही आपण त्या ठिकाणी पाहताय की आताही ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुनील तटकरे यांनी महाडमध्ये सुद्धा गद्दारी करण्याचं काम केलं. सुनील तटकरे यांनी अलिबागमध्ये सुद्धा रोह्याचा जो भाग येतो त्या ठिकाणी जयंत पाटलांशी हातमिळवणी केली, त्यांच्या सुनेला मदत करतो म्हणून सांगितलं, तुम्ही तुमची शेकापक्षाची कर्जतची मतदान आहे ती इकडे तुम्ही अपक्ष उमेदवाराला द्या, अशा पद्धतीचं सेटलमेंट करण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं. ह्याचाच अर्थ काय का सुनील तटकरेंनी त्या ठिकाणी महायुतीमध्ये राहून महायुतीशी प्रतारणा करण्याचं काम, गद्दारी करण्याचं काम सुनील तटकरेंनी केलेलं आहे. आणि त्यामुळे आता आम्ही फक्त वाट पाहतोय की आमचा शपथविधी झाल्यानंतर आम्ही तिन्ही आमदार एकत्रपणे त्या ठिकाणी विरोध करणार आहोत सुनील तटकरेंना, हे जाहीर आहे या ठिकाणी.
कोणती कारवाई अपेक्षित आहे तुम्हाला या प्रतारणेनंतर?
शिवसेना पालक
तटकरे कुटुंबीयावर, सुनील तटकरे कोणती कारवाई तुम्हाला अपेक्षित आहे?
बघा, कारवाई करण्याचं काम वरिष्ठ नेते त्या ठिकाणी करतील. आमचं काम सुनील तटकरेंनी जी काही चुका केलेल्या आहेत किंवा जी काही महायुतीबरोबर गद्दारी केलेली आहे त्यांची केलेली गद्दारी ही वरिष्ठ नेत्यांपर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही करणार. वरिष्ठ नेते त्यांच्यावर कारवाई करण्याचं काम ते करतील.
तरी पण कोणती कारवाई होणं अपेक्षित आहे तुम्हाला?
साहेब, आपण
काय व्हायला पाहिजे?
आमची तर अपेक्षाच अशीच आहे की या ठिकाणी अशा लोकांना सत्तेमध्ये सहभागी करून घेतलं नाही पाहिजे. अशा लोकांना सत्तेमध्ये सहभागी करून घेतलं नाही पाहिजे. कारण जर ही अलायन्स जर आपल्याला भविष्यकाळामध्ये स्ट्रॉंगली टिकवायची आहे किंवा चांगल्या पद्धतीने काम संपूर्ण राज्यामध्ये करायचं आहे किंवा mahayuti म्हणून सक्षमपणे जायचं आहे, याच्या अगोदर सुद्धा शिवसेना भारतीय जनता पार्टी यांची mahayuti 25 वर्ष अभेद्य mahayuti आहे. आणि युती असताना मधल्या काळामध्ये उद्धव साहेबांकडनं ज्या चुका झाल्या त्या पुन्हा eknath shinde साहेबांकडनं कधीच होणार नाही. आम्ही हिंदुत्वाच्या विचाराचे असणारे सारेजण त्या ठिकाणी शिवसेना भारतीय जनता पार्टी एकत्रपणे त्या ठिकाणी काम करत असताना अशा पद्धतीने आपण राष्ट्रवादीला आपण अलायन्समध्ये घेतल्यानंतर सुनील तटकरे हे जबाबदार व्यक्तिमत्व आहे, प्रदेशाध्यक्ष आहेत ते एका पक्षाचे, आणि तरीसुद्धा त्यांनी असं कृत्य करावं हे लाजिरवाणे आमच्या महायुतीसाठी सगळ्यांसाठी.
काल रोह्यामध्ये बोलताना आदिती तटकरे बोलल्यात की आमदार कोण ठरवणार की मंत्री कोण पाहिजे, तर आपण शिवसेनेपैकी किंवा भाजपपैकी कोणाची पालकमंत्री किंवा मंत्रिपदासाठी मागणी केली आहे का शिवसेनेमधून?
नाही, आमची भूमिका एकच आहे की आता raigad जिल्ह्यामध्ये आमदारांचं संख्याबळ जर आपण पाहिलं तर शिवसेनेचे 3 आमदार आहेत, भारतीय जनता पार्टीचे 3 आमदार आहेत. या 6 आमदारांपैकी कोणीही चालेल आम्हाला. आम्ही तर भरत शेठची मागणी आम्ही केलेलीच आहे की भरत शेठला कॅबिनेट मंत्री करून भरत शेठला पालकमंत्री करावं, ही आमची तिन्ही आमदारांची मागणी आहे. परंतु भारतीय जनता पार्टीचे जरी 3 आमदार त्या ठिकाणी आहेत, त्यांची सुद्धा त्यांनी जरी वैयक्तिक त्या ठिकाणी मागणी केली तर त्यांची मागणी पण रास्त असणार आहे. परंतु एक आमदार असणारा पालकमंत्री करणं हे आम्हाला मान्यच नाही.
आदिती तटकरेंचं स्टेटमेंट आहे की स्थानिक आमदार ठरवू शकत नाही मंत्री कोण होणार.
मी ठरवणार नाहीये, आम्ही आमची भूमिका वरिष्ठांना कळवणार आहोत. आम्ही ठरवणारे आम्ही नाही आहोत, पण आमची भूमिका तर आम्ही कळवू शकतो ना. आम्ही त्या ठिकाणी किंवा आम्ही 3 आमदार आहोत आणि भारतीय जनता पार्टीचे 3 आमदार आहेत, एक आमदार असताना पालकमंत्री कसं काय आम्ही या ठिकाणी होऊन देणार, ही आमची भूमिका.
साहेब, जेव्हा महाविकास आघाडी सोबत आपण सत्तेमध्ये होतात त्यावेळी पालकमंत्रीपद तटकरेंकडे होतं आणि तुम्ही तिन्ही आमदारांनी ते विरोध केलं होतं. आज एक उघड आहे दोन्ही बाजूकडनं ज्या पद्धतीने वक्तव्य होतं त्यानुसार की महेंद्र थोरवेंची या ठिकाणी राष्ट्रवादीने गळचेपी केली होती, किंबहुना त्यांना पराभूत करण्याचा प्रयत्न केला होता. असं असताना उर्वरित दोन आमदार यांची भूमिका काय आणि ते तुमच्यासोबत आहेत की नाही, किंवा तुम्ही तिघे मिळून मुख्यमंत्र्यांकडे हे सगळं सांगणार आहात की नाही?
नाही, नाही, तीनही आमदार आम्ही एकत्रपणे आहोत. त्यांनाही त्या ठिकाणी निवडणुका विधानसभेच्या जिंकायच्या होत्या, त्यामुळे त्यांनी दोघांनी मौन बाळगलेलं होतं. परंतु मी बाळासाहेबांचा कडवट शिवसैनिक आहे. मी त्या त्यावेळेस सांगितलेलं आहे की जर माझ्यावर अन्याय झाला तर मी अन्याय झाला तर मी गप्प बसणार नाही. बाळासाहेबांनी सांगितलेलं आहे की तोंड वाजून न्याय मिळत नसेल तर तोंडात वाजून न्याय झाला पाहिजे. आणि म्हणून मी जाहीरपणे त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की अशा पद्धतीची सुनील तटकरे हे महायुतीशी गद्दारी करत आहेत. या उमेदवारी अर्ज भरल्यानंतर दुसऱ्या दिवशी पत्रकार परिषद घेऊन मी सांगितलं होतं, मी घाबरलो नव्हतो तटकरेंना त्या ठिकाणी. या मतदारसंघामध्ये महेंद्र थोरवेंचा जो विजय झालेला आहे तो सुनील तटकरेंचा पराभव आहे, मी या ठिकाणी जाहीरपणे या ठिकाणी सांगतो. त्यामुळे मी सुनील तटकरेंना कधीही त्या ठिकाणी त्यांची भीड बाळगलेली नाहीये, आजही बाळगत नाही. माझ्या दोन्ही आमदारांना सुनील तटकरेंनी काय पद्धतीने काम केलं त्यांना सुद्धा त्या गोष्टी कळून चुकल्या. त्यांनी मला परवाच मुंबईमध्ये एकत्रपणे सांगितलं की कशा पद्धतीने सुनील तटकरेंनी त्यांना सुद्धा त्या ठिकाणी पाडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. ठीक आहे, पुढील कालामध्ये आता आम्ही एकत्रपणे येऊन या गोष्टी सगळ्या गोष्टीवर निर्णय होईल. आम्ही काय बांगड्या भरून बसलेलो नाही आहोत, आम्ही पण जसं तसं उत्तर देऊ.
शिंदे साहेबांनी मुख्यमंत्र्यांचे सर्वाधिकार मोदी आणि शहांना दिले आहेत, या गोष्टीकडे तुम्ही कसं बघताय?
शिंदे साहेबांनी जो 2.5 वर्षापूर्वी जो ऐतिहासिक उठाव केलेला होता तो उठाव आपण संपूर्ण महाराष्ट्राने देशाने पाहिलेला आहे. आणि म्हणून शिंदे साहेब हे हिंदुत्ववादी विचाराचे कडवट सैनिक आहेत, बाळासाहेबांचे विचारांचे कडवट सैनिक आहेत. आणि म्हणून उद्धव साहेबांनी जो निर्णय चुकीचा घेतलेला होता की 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना, भारतीय जनता पार्टी, RPI महायुतीला महाराष्ट्राच्या जनतेने कौल दिलेला होता, तरीसुद्धा उद्धव साहेबांनी चुकीच्या पद्धतीने congress rashtravadi बरोबर युती करून आघाड्या करून त्या ठिकाणी सत्तेमध्ये बसले, मुख्यमंत्री झाले. परंतु ते स्वतःचा स्वार्थ त्या ठिकाणी होता, जनतेचं भलं करण्याचं काम त्या ठिकाणी नव्हतं. आणि म्हणून जनतेचा कौल जो होता तो महायुतीला होता आणि म्हणून तो कौल शिंदे साहेबांपासून आम्हा कोणत्याच आमदारांना त्या ठिकाणी मान्य नव्हता, जो निर्णय त्यांनी त्या ठिकाणी उद्धव साहेबांनी घेतलेला होता तो. आणि म्हणून 2.5 वर्षांनी जो उठाव त्या ठिकाणी झाला आणि शिंदे साहेबांबरोबर 40 शिवसेनेचे 10 अपक्ष असे 50 आमदार एकत्रपणे त्या ठिकाणी आले आणि जो ऐतिहासिक उठाव केला आणि पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी शिवसेना यांचं सरकार राज्यामध्ये आणलं गेलं. आणि ते सरकार आणल्यानंतर जे चित्र बदललं ते आज आपण 23 तारखेला जो ऐतिहासिक निकाल पुन्हा एकदा 2024चा लागला, त्याला एकमेव कारण आहे की शिंदे साहेबांनी या 2.5 वर्षामध्ये जे ऐतिहासिक काम या संपूर्ण राज्यामध्ये उभं केलं आणि त्या कामामुळेच हे यश संपूर्ण महायुतीला मिळालेलं आहे. आणि म्हणून आजही त्या ठिकाणी जरी शिंदे साहेब जरी मुख्यमंत्री पदासाठी जरी इच्छुक असतील तरी शिंदे साहेब हे भारतीय जनता पार्टीचे अमित शहाजी असतील आणि नरेंद्रजी मोदी साहेब असतील, यांचं नेतृत्व संपूर्ण देशाचं नेतृत्व त्यांनी मान्य केलेलं आहे साहेबांनी. आणि आम्ही त्यांच्या सगळ्या नेतृत्वाखालीच आम्ही सारेजण एकत्रपणे काम करतोय, mahayuti म्हणून काम करतोय. त्यामुळे शिंदे साहेबांनी जे वरिष्ठ नेते जे काही आता मोदी साहेब आणि अमित शहाजी जे काही निर्णय घेतील तो निर्णय साहेबांचा अंतिम असेल आणि आमचा सगळ्यांचाच तो निर्णय अंतिम असतो. का साहेबांचा, शिंदे साहेबांचा निर्णय तो आमचा निर्णय आणि साहेब जो निर्णय घेतील तो निर्णय आम्हा सगळ्या आमदारांसाठी अंतिम निर्णय असेल. त्यामुळे
पहिल्या टप्प्यात 20 आमदार आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत. raigad ला जर का पहिल्या टप्प्यात 20 मध्ये जर का शपथविधी झाला नाही मंत्रिपदाचा तर तुमची भूमिका काय असणार आहे?
नाही बघा की आता जे काही पहिली शपथविधी होईल त्याच्यामध्ये 1 नंबरचं नाव हे भरत गोगावलेंचं असणार, यात कोणत्याही प्रकारची शंका नसणार.
भरत गोगावले हे कॅबिनेट मंत्री होतील आणि ते raigadचे पालकमंत्री सुद्धा होतील, हा पूर्णपणे आत्मविश्वास आम्हाला आहे.
karjatच्या शिवसैनिकांची, karjatमधल्या मतदारांची अशी इच्छा आहे की थोरवे साहेब दुसऱ्यांदा आमदार झाले आणि karjatच्या भागाला मंत्रिपद मिळालं पाहिजे, सन्मान झाला पाहिजे. थोरवे साहेबांची काय इच्छा?
नाही, अशी कधीच अपेक्षा मी या ठिकाणी वरिष्ठांना सुद्धा कधी व्यक्त केलेली नाही. मी माझ्या कामाला महत्त्व देतोय, मी माझ्या कामातून पुढे जाणार आहे आणि माझी इच्छा अशी आहे की मला माझं काम बघून मला न्याय द्यावा. त्यामुळे मी अजून लहान आहे, म्हणजे राजकीयदृष्ट्या मी असं समजेल की माझी दुसरी टर्म आहे, फर्स्ट टर्म आता झालेली होती, सेकंड टर्मला सुद्धा अजून चांगलं काम करता येईल. भरत शेठ गोगावले 4 टर्मचे आमदार आहेत. मी दुसऱ्या टर्मला काम करत असताना, आमदार होत असताना किती दमछाक होते, किती त्रास सहन करावा लागतो हे आम्हाला लक्षात आलं. ते तर 4 वेळा आमदार होत असताना त्यांना किती संघर्ष करावा लागतो हे आमच्या लक्षात आलं की भरत शेठ हेच आमचे वरिष्ठ सिनियर नेते आहेत. त्या ठिकाणी प्रशांतजी ठाकूर साहेब सुद्धा आहेत, ते सुद्धा 4 वेळा आमदार झालेले आहेत. त्यांचं सुद्धा फार संयमी नेतृत्व म्हणून मी त्यांच्याकडे पाहतो. म्हणजे माझ्या जिल्ह्यामध्ये mahayutiमध्ये असे 2 आमदार आहेत की जे 4-4 वेळा आमदार झालेले आहेत, तर त्यांची वर्णी त्या ठिकाणी लागली पाहिजे. आम्ही तर सर्वसामान्य आमदार म्हणून काम करू, सर्वसामान्य जनतेचा विकास करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू. त्यातनं शिंदेसाहेब आमचे फार अभ्यासू आहेत आणि त्यांचा फार बारीक अभ्यास असतो, त्यामुळे ते योग्य वेळी योग्य निर्णय घेतील. त्यामुळे मी आज काय त्या गोष्टी मागणी करणार नाही.
Thank you.